मित्रांनो, गावठी गोटा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शिरसवडी येथे. तुम्हाला त्यांचं नाव सांगायची गरज नाही. शिरसवडीचा रायफल ज्यांना अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलंय त्यांचे मालक आहेत. तरी दादा, तुमचा परिचय सांगा. तुमचं नाव?
माझं नाव विकास प्रल्हाद गाडगे, गाव शिरसवडी, रायफल बैलाचा मालक.
आता मित्रांनो, त्यांच्यापाशी खिलार गाय आहेत आणि जातीवंत खिलार गाय आहेत त्या दोन्ही पण. तर त्यांना विचारूया खिलारचं महत्व, कारण ज्यांच्या दावणीत खिलारी गाय असतात ते भरपूर म्हणजे जुन्या नादातले आणि त्यांच्याकडे नॉलेज भरपूर असतं. कारण खिलार गाय जो पाळतो तो फायद्याचा विचार करत नाही की आपला दुधात फायदा आहे किंवा काय आहे. दावणीला खिलार गाय पाहिजे आणि त्यांच्या दावणीला एक सोडून दोन गाय आहेत. काय सांगचाल दादा हो त्यांचं महत्व?
कसं आहे, खिल्लार गाय म्हणजे आपली मराठी मराठी धर्म जे आपला आमचा मराठी धर्म आहे त्याची एक ती शान आहे. गाय दावणीला असणं ही पूर्वीपासूनच म्हणजे एक त्याला काहीतरी वर आहे. देशी गाय, खिल्लार गाय आपल्या दावणीला ही पाहिजेच. प्रत्येक मराठ्याच्या घरी गाय ही पाहिजेच. 33 कोटी देव आहे ती तिच्या पोटात. गाय आपल्या म्हणजे हिंदू धर्मात गायला का महत्व दिलं जातं, तर गायची खासियतच ती आहे. त्यासाठी प्रत्येकाच्या घरी ही खिल्लार गाय असणं गरजेचंच आहे. म्हणजे आपल्या मराठा समाजात तरी, म्हणजे माझं मत आहे, म्हणजे मला वाटतंय.
आता आपण हा जो वारसा आहे तुमचा पारंपरिक, ह्यो किती वर्षापासून चालवला तुम्ही?
ह्यो माझ्या आजोबापासून वारसा आहे.
हा.
आजोबाच्या काळात काय पाच पाच गाया होत्या असल्या देशी.
हा.
नंतर वडिलाच्या काळात काय दोन तीन गाया होत्या. त्याच्यानंतर त्यांच्यानंतर वडिलाच्या काळात मी दोन गाया, म्हणजे कायम दोन गाया मी दावणीला ठेवलेल्या आहेत त्या.
हा.
त्यामुळे ह्याच्यापासून नफा तोटा बघायचा नाही, पण ह्याची जी काय पुण्य आहे किंवा ह्याचा पायगुण आहे घरी काय कुठल्या गोष्टीचं काय असेल ते सगळं काय म्हणजे ह्याच्या पुढं काहीच नाही.
हा.
कुठलंच दैवत ह्याच्या पुढे जाऊ शकत नाही. म्हणजे आम्हाला जे पटतं ते आम्हाला सांगतोय. आता ही शेवाळ्याबाचा पहिला राजा पळत होता, ती जात आणि ही जात एकच, बैल सेम, सगळं सेम, फक्त ही गाय आहे, तो बैल होता.
हा. सेम सेम. हा. हा, ती जात सेम येते हा?
सेम जात सेम सगळं सगळं.
कारण तोंडावळा तसा शिंग वगैरे शरीर पण तसंच आडवं आहे.
हा. शेवाळ्याबाचा ह्यो राजाच आहे दुसरा,
बराबर बराबर.
शिरंब्यातनं घेतलेला.
दादा, तुम्हाला पारख लय चांगले आहे.
पारख म्हणजे कसं आहे, जातीवंत गुरु. आता ती तुमचं जिवाळी दाब्याचा बैल पळत होता पक्षा, तुमचा शिवराजवाल्याचा सुंदर पळत होता.
पक्षा. हा. हा.
तीन ती एक काष्ट येते त्याची, म्हणजे एक जात येते त्या गायची त्याची.
जात एकच येते.
हा.
आता एक तिला वासरू पण झाले.
आहे की ती त्याच जातीत वासरू मोडते.
हा.
तसंच एकदम डिकतो तसंच आहे.
हा.
दाबोवाल्याच्या पक्षासारखंच आहे किंवा सुंदर सारखंच आहे. माशी बसून घेत नाही अंगावर अजिबात कसलीच. आता एक 3-4 महिन्याचा आहे, आतापासून आम्ही त्याच्या खांद्यावर जुई ठेवून तयार चालू केलं.
हा. हा, आता हिच किती वय चाललंय?
हिचं वय आता तशी दाताला ती संपली आता, पण म्हणजे अजून आता आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे.
हा.
दोन्ही बी गाय आता तिला एक खोंड आहे, ही गाब आहे.
काय सांगताल ह्या गाईचं? इकडे आहे की आता ही गाय आपण पाहतोय, हिला तुम्ही सांगितलं सगळी खोंडच झाली आतापर्यंत.
आता 9 खोंड झाली, 9.
9 खोंड झाली.
खोंड झाली.
काय हो, म्हणजे काय खासियत तिला खोंडच होते ती कायम?
नाही, हिला खोंडच होती, 9 खोंड झाली तिला. आणि सगळी खोंड म्हणजे कसं, आम्ही बाळू ड्रायव्हरला जवळजवळ 2 खोंड दिली बंदीत, बंदी त्या वेळेला. मग आता काय खोंडाचं करायचं काय? मग 2 आमचे ड्रायव्हर आहे ते गाडी ड्रायव्हर, त्यांना 2 खोंड देऊन टाकली. म्हणलं सांभाळा. हो हो बरोबर.
होय, मग खोंड ही जी 2 देऊन टाकली तुम्ही?
हा, देऊन टाकली 2 ना, मी ड्रायव्हरलाच दिली, प्रेझेंट दिली ती.
प्रेझेंट अशी. आता दादा, हे आपले जी संस्कार आहेत ते आपल्या हिंदू धर्मात किंवा काय, त्या आपण गायला देव मानतोय.
होय, बरोबर.
तर ज्यावेळेस आपण एखाद्या, आता तुम्ही सांगितलं प्रेझेंट देऊन टाकले, आपण गाय विकत नाही, काय असतंय हो? म्हणजे आपण सांभाळायला देतो, सगळं करतो.
कसं माहितीये का? गाय म्हणजे 33 कोटी देव आहेत त्या तिच्या पोटात. गायला इतकं पवित्र मानलं जातंय की म्हणजे विचारू नका, एवढं पवित्र मानलं जातंय. आता मैदानावर जाताना प्रत्येक बैलवाल्यापाशी गोमूत्र असते. तुम्ही बारकाईने जरा बघा, प्रत्येक बैलवाल्यापाशी असते.
असतंय असतंय.
ती कशासाठी असते की लोकांची कोणाची इडापिडा कोणाची आपल्या माग लागू नये.
लागू
मग त्यासाठी प्रत्येक बैलवाल्यापाशी गोमूत्र असते. म्हणजे गायच्या गोमूत्राला किती किंमत आहे. प्रत्येक तुम्ही कधीही बघा, आता तुम्ही रिपोर्टर आहे किंवा तुम्ही मुलाखत घेता, तुम्ही प्रत्यक्षात ती जाणार म्हणजे बघा मैदानात गेल्यानंतर प्रत्येकापाशी गोमूत्र असते गायचं.
खरंच खरंच मित्रांनो, ते सांगतायत ते खरं आहे, कारण मी पण भरपूर आता मैदानात नाही असतो, तर सगळ्यांच्या पाशी गोमूत्र असतं. कारण काय त्याचं महत्व काय
त्याची ताकदच तेवढी आहे हो, गोमूत्राची ताकदच तेवढी आहे की इडापिडा कुठलं काय कोणाचं काही सुद्धा कोणाचं पण त्याच्यात काय चालत नाही. मग त्यामुळे प्रत्येकापाशी आहे, म्हणजे जे जे त्याची सुरक्षित जे ते करतोय, विषय संपला त्यात.
म्हणजे थोडक्यात ते पवित्र करत.
एकदम पवित्र, विषय नाही. ती गोमूत्र शिपटलं की विषय संपला हो, सगळं सगळं जळते जाग्यावर, काय राहत नाही.
बराबर बराबर. म्हणजे मित्रांनो, त्यांचं सांगणं असं आहे थोडक्यात की जी दुष्ट भावना किंवा दुष्ट एखाद्याच्या पुढच्या मनात काय चाललेलं आपल्याला माहित नसते, आहेच ना?
बरोबर आहे, बरोबर.
ते सगळं नष्ट करत, म्हणजे इतकं पवित्र आहे.
सगळं नष्ट करतंय. एक तर पवित्र आहे. मग देशी गायचं गोमूत्र एवढं पवित्र आहे तर मग गाय गाय किती पवित्र आहे. तिचं गोमूत्र पवित्र एवढं आहे, मग गाय किती पवित्र आहे याचा विचार करा.
आता तिच्यापासून काय काय लोक म्हणतात, असं जे पाळत नाहीत ते लोक काय म्हणतात, तिच्यापासून फायदा नाही किंवा काय नाही. मग तरी देखील असे तुमच्यासारखे जे शौकीन लोक असतात ते पाळतात. काय हो नक्की काय सांगायचं?
नाही नाही, कसं आहे, गाय गाय म्हणजे मराठी धर्माची म्हणा किंवा कोणाची गाय दावणीला असली तर ती शान आहे एक. तुमच्या घरी इस्टेट किती आहे, तुमच्या घरी काय किती आहे, काय कोण बघत नाही. पण ही जर वस्तू जर दारात असेल तर सगळे समाधानी असते, सगळं टोटल समाधानी असते, प्रपंच समाधानी असते सगळा.
आता दादा मी
आता मला एक सांगा, माणूस मेल्यानंतर तिसरा ज्या वेळेला होतो त्यावेळेला कावळा शिवत नाही, गायलाच का बोलवते? एक तिचं महत्व आहे ना काहीतरी.
बराबर बराबर.
मग का गायला बोलवते, जर्शीला का बोलवत नाहीत?
हा, हेच वैशिष्ट्य आहे खिलार गायचं.
खिलार गायचं वैशिष्ट्य ते आहे की त्याचा मग तो परमेश्वर आहे एक प्रकारचा.
आता दादा मी भरपूर गोट्यावानी गेलो या मुलाखत घ्यायला, मला सगळ्यांच्या दावणीला एकतरी खिलार गाय, म्हणजे त्यांच्यात जर्शी पण असतात भरपूर, पण खिलार गाय एकतरी ठेवलेली असते.
तुम्ही 100 जर्शी पाळा, पण तुम्ही जातीवंत खिल्लार गाय एक तुमच्या दावणीला पाहिजे. तुम्ही 100 जर्शी पाळा, त्याच्यापासून पैसे घ्या, उत्पन्न घ्या, तुम्हाला काय अजून काय कोटीचा बंगला बांधा, पण बैल ही देशी गाय एक तुमच्या दावणीला पाहिजेच.
कारण मला भरपूर लोक काय बोलले, जर ती खिलार गाय तुमच्या दावणीला असेल तर तुमच्या गोट्यात सगळे पॉझिटिव्ह एनर्जी राहते,
सगळी प्रसन्नताच हो, विषयच नाही काही येत, अजिबात विषय काही येत नाही, प्रसन्नताच असते. आणि आम्ही आमचा रायफल तर ह्या गायच्या दावणीला बांधलेला असतोय काही, जिथं गाय बांधतो आम्ही तिथंच रायफल बांधलेला असतोय.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला तुमच्या दावणीला त्यांचा आशीर्वादच आहे दादा.
आशीर्वाद आहे.
रायफल पण एवढा पळतोय आणि तुम्ही एवढा गोवंश जो आहे आपला परंपरागत त्याचा तुम्ही वारसा चालवलेला आहे, तो जपताय चांगल्या. काय असतं खिलार गायचं काय संगोपन करायला?
खिलार गायचं संगोपन काय, सगळ्या बरोबरच तिला खाद्य असते किंवा सगळ्या बरोबरच असते. माणसं काय म्हणते बाबा ह्याच्यापासून फायदा काय आपला, फायदा म्हणजे सगळ्याच गोष्टीत नुसता फायदा बघून चालत नाही. तर नुसता फायदा बघून चालणार का? जर्शी गाय मग तुम्हाला उत्पादन देते, महिन्याला एवढं पैसे देते, तेवढं पैसे देते. व जी हिच्यापाशी जी पवित्रता आहे ती तिच्यापाशी नाही. एवढंच आपण डोक्यात ठेवायचं. नफा काय तोटा काय ह्या विषय गौण ठेवायचा, बाजूला ठेवायचा. पण देशी गाय आणि जर्शी गाय ह्याच्यामधला फरक स्वतः मनात ओळखायचा. तुमच्या घरी 100 जरी जर्शी असल्या तर तुम्ही एक गाय पहा, त्या 100 मधलं तिच्या पुढचं उष्ट तिला घाला, पण खिलार एक पाळा. नाही तिनं दूध द्या, नाही तिनं काय करू द्या, पण त्या 100 मध्ये तुम्ही एक गाय पाळा, त्यांच्या पुढचं उष्ट तिला घाला किंवा ती त्यांच्या पुढचा तिला चारा, बाबा तिच्यापासून बेनिफिट तुम्हाला काय नाही म्हणून. पण त्यानंतर तुमची प्रसन्नता दावणीची मला सांगा की हा माणूस असं बोलत होता ती बाबा बरोबर आहे.
आता खिलार गायचं संगोपन वाढत चाललंय आपल्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण खिलार ही महाराष्ट्राची आपली शान आणि भरपूर लोक आता ह्याकडे वळले.
महाराष्ट्र शान आहे खिल्लार महाराष्ट्राची.
तुमच्यासारखे जे म्हणजे जुने विचाराचे किंवा त्यातले शौकीन आहेत, तुमच्यासारख्यांच्यामुळे काहीतरी नवीन आता नवीन लोक पण त्यात पडायला लागले.
होय होय, होय, बरोबर आहे.
आहे का नाही?
जातीवंत गाय खिल्लार दावणीला असल्यानंतर जे काय घराचं जे वैभव आहे ते त्याच्यातच सगळं दिसून येते. आपण कसं म्हणतो घराची कळा अंगात सांगते, तसंच एक देशी गाय तुमच्या दावणीला असल्यानंतर माणूस बाकीच काय म्हणजे जो अभ्यास आहे तो जास्त बाकीच काय खोल बघत बसत नाही की बाबा यांची परंपरा आहे किंवा यांची म्हणजे पिढीच्यात बाबा यांचं हीच आहे चांगलं, संस्कारच चांगला आहे, असा विषय राहतो त्याचा.
दादा तिच्या दुधाचं काय महत्व आहे?
तिच्या दुधाचं बघा आता माझी चार नातवंड आहे ती, चारही नातवंड तिचं दूध पिते ती. एक गाय आहे तिचंच दूध पिते, तिला खोंड आहे, पण आम्ही 1 लिटर 1.5 लिटर तिचं दूध काढतो आणि चार नातवंडाला तिचंच दूध आहे.
खास दुधासाठी म्हणजे दोन गाया त्यासाठी आहेत त्या. एक ही आटली तरी दुसरी यायला झालेली असते. त्यामुळे दोन गाया दिशी मला म्हणजे ह्या घरी दूध खायलाच लागते. ती बी खास करून मुलासनी.
मग ते मुलांना ज्यावेळेस आपण दूध देतो त्यावेळेस काय वेगळं पण काय
त्यांचे वेगळे पण बघा, त्यांची म्हणजे बुद्धिमत्ता किती बघा, त्यांचे टॅलेंट पण बघा किती आहे. किंवा आजारी कधीच नसतील. 1 रुपयाच्या दवाखान्याला त्यासनी कधी न्यायलाच लागत नाही. आजारी कधीच नसतील. नाहीतर लहान मुल बघा, आज आणलं की दुसरी चाललं दवाखान्यात.
सर्दी ताप असं.
हा, ही आधी आजारीच पडत नाही ती चारी चारी.
म्हणजे थोडक्यात खिलार गायचं दूध म्हणजे काय अमृत असतं.
अमृतच आहे हो थोडक्यात.
लहान बाळांना किंवा म्हाताऱ्या माणसांना.
लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना म्हणजे ते काय म्हणजे कोणी बी खावा, पण ते म्हणजे अगदी तुमचं अमृतच आहे, त्याचा विषयच नाही काय.
आणि तिच्या शेणाचा आणि गोमूत्राचा बी तुम्ही उपयोग सांगितला किंवा काय महत्व आहे.
काय महत्व आहे त्याला ते.
तर दादांनी आपल्याला सगळं महत्व सांगितलं आणि त्यांचा हा नाद ते जोपासताय. असाच तुम्ही नाद जोपासा, आपल्या खिलाराची शान जी महाराष्ट्रात येते ती अशीच पुढे वाढत राहील. तर दादा, तुम्ही चांगला एक संदेश दिला, कारण खिलारी गायचं महत्व भरपूर आहे. तुम्ही सगळं ते सविस्तर सांगितलं.
बरोबर आहे.
त्याबद्दल आभार आहे तुमचा, धन्यवाद.